महाराष्ट्र दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत एकूण नऊ कोटी पन्नास लाख कोटी है। या तिल के मतदार आहेत यातील केवळ दोन टक्के मतदार पहिल्यांदाच मतदान करणार आहेत चार कोटी नव्वद लाख पुरुष मतदार असून चार कोटी साठ लाख महिला मतदार आहेत तर अठरा ते एकोणवीस वयोगटातील मतदारांची संख्या सोळा लाख नव्वद हजार आहे असे म्हटले जाते की ह्या मतदारांची संख्या केवळ दोन टक्के आहे परंतु खरं असं आहे की केवळ दोन ते तीन टक्केच मतदारांचं निवडणुकीतील विजय किंवा पराभवाचा निर्णय ठरवतात हार जीतच्या फरकाचा अभ्यास केला तर प्रत्येक मताचे मूल्य कळते आणि लोकशाहीसाठी तुमचे एकमत किती मोठे आहे हे यावरून दिसून येते महाराष्ट्रात मात्र गेल्या वेळी काही संख्या नऊ कोटी पंचवीस लाख होती राज्यात दर एक हजार पुरुष मतदारांमागे नऊशे तेहतीस महिला मतदार आहेत तर मागील विधानसभा निवडणुकीत महिला मतदारसंख्या नऊशे पंचवीस इतकी होती म्हणजे मागील आणि ह्या होणाऱ्या निवडणुकीत महिला मतदारसंख्येत फक्त आठ मतदारांचा फरक आहे म्हणजे लोकसंख्या वाढली आहे असं नाही तर राज्यातील अंगणवाडी सेविका महिला बचत गट आणि गृहनिर्माण संस्थांनी जीवतोड मेहनत घेतली म्हणून मतदान अधिक झाले महाराष्ट्रातील पैकी पाच जिल्हे असे आहेत जिथे महिला मतदारांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त आहे ते जिल्हे म्हणजे सिंधुदुर्ग रत्नागिरी नंदुरबार गोंदिया भंडारा हे आहेत महिला मतदारांनी पुरुष मतदारांपेक्षा कमी मतदान करू नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत गडचिरोलीमध्ये सर्वात जास्त आठ पॉईंट एक लाख मतदार आहेत राज्यात तीस ते पन्नास वयोगटातील दोन कोटी मतदार आहेत तर वीस ते तीस वयोगटातील एक कोटी ऐंशी लाख मतदार आहेत ऐंशी वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या मतदारांची संख्या अठरा पॉईंट साठ हजारांपेक्षा जास्त आहे संयुक्त महाराष्ट्र विधानसभेची पहिली निवडणूक झाली तेव्हा एकूण मतदानाची टक्केवारी साठ पॉईंट छत्तीस टक्के इतकी होती आणि दोन हजार मध्ये ती एकसष्ट पॉईंट चौवेचाळीस टक्के इतकी होती दरम्यान अकरा निवडणुका झाल्या पण सरासरी मतदानाची टक्केवारी फक्त बासष्ट इतके मतदान झाले एकोणीसशे पंच्याण्णव वगळता महाराष्ट्रात एकाहत्तर पॉईंट एकोणसत्तर टक्के मतदान झाले होते देशात कमी मतदान होण्यामागे नक्षलवाद आणि दहशतवादी हे सर्वात मोठे कारण मानले जाते आता त्यांची भीती नाहीशी झाली आहे पण जिथे मतदारांना ही भीती वाटत नाही तिथे मतदान कमी करण्याची सक्ती समजण्यापलीकडची कर आहे केंद्रशासित प्रदेश आणि पश्चिम बंगाल आणि आंध्र प्रदेश सह लहान राज्यांमध्ये मतदानाची टक्केवारी सुमारे ऐंशी टक्के आहे प्रत्येक मतदारांपर्यंत पोहोचण्यासाठी निवडणूक आयोग सर्वतोपरी प्रयत्न करते महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुकीत मतदार फक्त एका एक एकसष्ट टक्के नाव नोंदवतात हे योग्य नाही जर तुम्हाला राज्याचा देशाचा विकास हवा असेल तर मतदान करा आणि लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हा असे आवाहन प्रशासनाच्या वतीने करण्यात आले आहे येत्या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत महाराष्ट्रात एकूण नऊ कोटी पन्नास लाख मतदार असणार आहेत यातील केवळ दोन टक्के मतदार पहिल्यांदाच मतदान करणार आहेत यात चार कोटी नव्वद लाख पुरुष मतदार असून चार कोटी साठ लाख महिला मतदार आहेत तर अठरा ते एकोणीस वयोगटातील मतदारांची संख्या सोळा लाख नव्वद हजार आहे असे म्हटले जाते की या मतदारांची संख्या केवळ दोन टक्केच आहे मात्र वास्तव असे आहे की केवळ दोन ते तीन टक्के मतदारच निवडणुकीतील विजय किंवा पराभवाचा निर्णय करतात हार जीतच्या या फरकाचा अभ्यास केला तर प्रत्येक मताचे मूल्य कळते आणि लोकशाहीसाठी तुमचे एक मत किती महत्वाचे आहे हे यावरून दिसून येते महाराष्ट्रात मात्र गेल्यावेळी ही संख्या नऊ कोटी पंचवीस लाख होती राज्यात दर एक हजार पुरुष मतदारांमागे नऊशे तेहतीस महिला मतदार आहेत मात्र मागील विधानसभा निवडणुकीत याच महिला मतदारांची संख्या नऊशे पंचवीस इतकी होती म्हणजे मागील आणि आता होणाऱ्या निवडणुकीत महिला मतदारसंख्येत फक्त आठ मतदारांचा फरक पडला आहे म्हणजे लोकसंख्या वाढली आहे असं नाही तर राज्यातील अंगणवाडी सेविका महिला बचत गट आणि गृहनिर्माण संस्थांनी जी अपार मेहनत घेतली म्हणून मतदान अधिक झाले महाराष्ट्रातील छत्तीस पैकी पाच जिल्हे असे आहेत जेथे महिला मतदारांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त आहे ते जिल्हे म्हणजे सिंधुदुर्ग रत्नागिरी नंदुरबार गोंदिया भंडारा असे आहेत महिला मतदारांनी पुरुष मतदारांपेक्षा कमी मतदान करू नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत गडचिरोलीमध्ये सर्वात जास्त आठ पूर्णांक एक लाख मतदार आहेत राज्यातील तीस ते पन्नास वयोगटातील दोन कोटी मतदार आहेत तर वीस ते तीस वयोगटातील एक कोटी ऐंशी लाख मतदार आहेत ऐंशी वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या मतदारांची संख्या अठरा पूर्णांक साठ हजारापेक्षा जास्त आहे संयुक्त महाराष्ट्र विधानसभेची पहिली निवडणूक झाली तेव्हा एकूण मतदानाची टक्केवारी साठ पूर्णांक छत्तीस टक्के होती दोन हजार ती एकसष्ट पूर्णांक चव्वेचाळीस टक्के इतकी होती दरम्यान अकरा निवडणुका झाल्या पण सरासरी मतदानाची टक्केवारी फक्त बासष्ट इतकीच राहिली एकोणीसशे पंच्याण्णव वगळता महाराष्ट्रात एकाहत्तर पूर्णांक एकोणसत्तर टक्के मतदान झाले होते देशात कमी मतदान होण्यामागे नक्षलवाद दहशतवादी हे सर्वात मोठे कारण मानले जाते आता त्यांची भीती राहिली नाही पण जिथे मतदारांना ही भीती वाटत नाही तिथे मतदान कमी करण्याची सक्ती समजण्या पलीकडची आहे केंद्रशासित प्रदेश पश्चिम बंगाल आणि आंध्र प्रदेशसह लहान राज्यांमध्ये मतदानाची टक्केवारी सुमारे ऐंशी टक्के आहे प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी निवडणूक आयोग सर्वतोपरी प्रयत्न करते महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुकीत मतदार फक्त एकसष्ट टक्के नाव नोंदवतात हे योग्य नाही जर तुम्हाला राज्याचा देशाचा विकास हवा असेल तर मतदान करा आणि लोकशाहीच्या या उत्सवात सहभागी व्हा